नमस्कार मैत्रिणींनो, शुभ संध्याकाळ. तर हाय हे सगळं मी आहे ना संध्याकाळी घेऊन आलते एकादशीच्या दिवशी. तर उद्या एकादशी म्हणून म्हणलं चला हिरवी मिरची आणि देवबाप्पाला हार फुलं ते सुद्धा घेऊन आले. त्याच्यानंतर सकाळी मग सगळं घर वगैरे पूर्ण पुसून वगैरे घेतलं. त्याच्यानंतर बाहेरचं सुद्धा पूर्ण क्लीन करून घेतलं आणि आंघोळ वगैरे झाल्याच्यानंतर मग आमच्याकडे काय होतं, धूळ येते तर तिकडचे पण गॅलरी वगैरे साफ करायला लागतात. तर ती सगळी साफसफाई करून घेतली आणि म्हणलं चला आज मस्त एकादश आहे, तर एकादशीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर आता इथं मस्त देवपूजा झाली, हार वगैरे आणले होते ताजे ताजे संध्याकाळी, तर छान वाटलं असं म्हणलं चला हार वगैरे घालून घेऊया. त्याच्यानंतर सगळ्या देवबाप्पा वगैरे सगळे धुवून घेतले. त्याच्यानंतर आता त्यांना गंध वगैरे लावून घेतला आणि मस्त हार फुलं तुळशीच्या पत्तासुद्धा दिला होता, पानं ते पण मी वाहून घेतले. तर विठ्ठल रुक्माईच्या मूर्तीच्या समोर आणि मस्त असे फुलं दिले होते. एक फुल दिलं तर एवढं मोठं होतं ते झेंडूचं ना, तर ते पण मला म्हणजे असं वाटलं किती मोठं फुल आहे. त्याच्यानंतर मग आम्ही लगेच चहा पाणी करायला सुरुवात केली. म्हणलं दूध गरम झालेलं आहे, आता चहा करून घेऊया, नंतर स्वयंपाक करायचा आहे. तर आज थोडंसं दमाने चाललेलं आहे, म्हणलं चला सकाळी कुणाचीही टिपिंग नव्हता, त्याच्यामुळं म्हणलं आज थोडंसं दमाने करूया. आणि तर आता इथं मी चहा मांडलेला आहे आणि दूध पण थोडंसं तापून साईडला ठेवते, म्हणजे दूध खराब होत नाही आणि चांगलं दूध तापलं ना चहामध्ये टाकल्याच्यानंतर चहासुद्धा चांगला लागतो. तर आता इथं मी चहा चांगला बारीक गॅसवर उकळून देते. तर माझा उपवास असल्यामुळे मी काय नाश्ता वगैरे करणार नाही, पण पोरांना म्हणलं चला तुम्हाला दोघांना चहा देते आणि बिस्किट त्यांना खायचं होतं, तर मी पण चहा घेतला आणि स्वयंपाकाला सुरुवात केली. तर हे जे वांगे दिसतात ना, तर माझी मैत्रीण आहे ना पारनेरची, तिच्या बहीण आणि वडील आले होते, त्यांनी गावावरून येताना घेऊन आले होते. तर आवळे आणि थोडेसे वांगे आणले होते त्यांनी, तर एकदम ताजे गावरान वांगे आहेत. तर योगिता आणि माझ्या मैत्रिणीचे वडील आले होते, तर त्यांनी हे वांगे घेऊन आले होते. तर मस्त तुम्हाला मी दाखवते, छान असं त्याच्यामध्ये खोबरं आणि लसूण वाटलेलं, थोडंसं मीठ भरलं आणि मस्त आता फ्राय करून घेते. तर असं थोडंसं वांगं मला बनवायचं आहे, तर म्हटलं चला त्याच्यामध्ये मी सगळं साहित्य भरून घेतलं, खोबरं लसूण आलं असं बारीक केलेलं होतं, थोडंसं मीठ टाकून घेतलं. मिठाने वांगे काळे पडत नाहीत, त्याच्यामुळं थोडंसं मीठ पण भरून घ्यायचं. आणि आता वरून तेल टाकून घेते, मस्त परतून घेते. जेवढं वांगं चांगलं बारीक गॅसवर परतून घ्यायचं तेवढं चवीला चांगलं लागतं. तर हे एकदम गावरान वांगे आहेत, तर छान वाटत होते आणि बारीक बारीक एकसारखे आहेत, त्याचे दांडे वगैरे मी सगळं कापून घेतलं आणि नंतर मग थोडासा मसालाही भरून आता हे करणार आहे. पातळ रस्सा भाजी बनवायची, तर आता थोडीशी हळद टाकून घेते आणि थोडीशी धना पावडर वगैरे सगळं टाकून घेते. घरातला घरगुती मसाला, लाल तिखट आणि थोडासा शेंगदाण्याचा कूट, काळा कूट पण करून ठेवलेला आहे काळ्या मसाल्याचा, तो पण थोडासा टाकून घेते.
तर आता हळद टाकून चांगलं झाल्याच्यानंतर लगेचच मग मी कडाला टाकलं. मस्त पातळ रस्सा बनवायचा होता, त्याच्यामुळं थोडंसं जास्त बनवते. आता आम्ही 5 ते 6 माणसं आहेत घरामध्ये खायला, तर थोडीशी भाजी आम्हाला जास्तच लागते आणि भाकरीसोबत ही भाजी छान लागते म्हणून थोडीशी जास्त बनवली. आता इकडं भाजी शिजते वांग्याची, तोपर्यंत इकडं भाकरी ज्वारीच्या आधी 2 करून घेते. तर सासूबाई आजारी असतात, त्यांना ज्वारीची भाकरी लागते आणि आम्हाला बाजरीची लागते. तर अशा 2 ज्वारी बाजरीच्या भाकरी माझं बनवायचं काम चालू आहे. तर आता इथं मी मस्त मोठी भाकरी बनवली आणि तव्यावरच भाजणार आहे. तर मला सवय लागली आता तव्यावरच पालथी टाकते भाकर आणि भाजून घेते. पहिले मी गॅसवर भाजायचे, पण हे दिसतंय ना तर ते बांगडीचं वटलेलं आहे. पण आता मी गॅसवर नाही भाकरी भाजत, डायरेक्ट तव्यावरच पालथी टाकते आणि मस्त भाजून घेते. थोडीशी फुगते, कधी कधी चांगल्या फुगतात, पण आता हे पीठ मी दळून आणलेलं आहे गावावरून येताना, त्याच्यामुळं मग थोडंसं जरा जाडसर असल्यामुळं ते काय जास्त फुलत नाही. आता इथं बाजरीची चाललेली आहे, तर बाजरीच्या पण छान पातळ भाकरी केल्या आणि मस्त आता त्याच्यासोबत लोणचं तळून घेते. आज माझा उपवास आहे तर सगळं काय काय चाललं आहे, पण चला मला नाही खायचं पण घरातल्यासाठी तरी मी करते छानपैकी. तर मस्त आता इथं मी लोणचं थोडंसं तेल टाकून घेतले आणि हे जुनं लोणचं आहे गेल्या वर्षीचं, तर ते पण मस्त छान तव्यावर तेल टाकून तळून घेते. फक्त काय करायचं, खालीवर करत राहायचं, गॅस थोडासा बारीक करायचा. भाकरीसोबत भाजीसोबत खूप छान लागतं हे. असं लोणचं खाऊन पण कंटाळा येतो, तर हे लोणचं गावावरूनच आणलेलं आहे. तर म्हटलं चला थोडंसं तळून घेऊया आणि त्यातलाच खार टाकून घेते, मस्त तळून घेते. त्याच्यामध्ये खूप मसाला आहे, त्याच्यामध्ये मेथीचे दाणे, परत मोहरीची डाळ हे सगळं टाकलेलं आहे, तेच टाकायचं आणि थोडंसं तळून घ्यायचं. तर आता माझा उपवास होता, मला खिचडी पण बनवायची होती नंतर, पण आधी थोडेसे साबुदाणा बटाट्याचे गेल्या वर्षी पापड बनवलेले, तर म्हणलं चला मला पण होतील, सगळे पण खातील थोडं थोडं घरातले, त्याच्यामुळं मग थोडंसं वेफर वगैरे हे मी तळून घेतले आणि त्याच्यानंतर ह्याच कढईमधलं तेल काढून ठेवलं आणि खिचडी केली. खिचडीचा काय तुम्हाला मी व्हिडिओ दाखवला नाही, कारण दरवेळेसच काय खिचडी दाखवणार, त्याच्यामुळं म्हणलं नको आता चला एवढंच दाखवूया. आणि मग हा व्हिडिओ जी तुम्हाला दिसतोय ना समोर, तर ते दुसऱ्या दिवशीचा आहे, कारण सासूबाईंना भेटायला माझ्या मैत्रिणीचे वडील आणि बहीण आले होते. तर कविताचं पण योगिताचं पण काम होतं इकडं, त्याच्यामुळं ती इकडं आली होती भरतीसाठी, पोलीस भरतीच्या याच्यासाठी ग्राउंडला. मग ती पण आली मला भेटायला. तर मी मैत्रिणीचे त्यांचे सगळे नातेवाईक आहेत ना, ते आमचे सगळे चांगल्या ओळखीचे आहेत आणि चांगलं म्हणजे आमचं आणि त्यांचं रिलेशन आहे, तर घरातल्यासारखंच आहे. तर त्यांनी मोठं असं तिने कलिंगड आणलं होतं.
मग थोडा वेळ काय केलं, बसले सगळे, गप्पा वगैरे मारले आणि जेवणं करा बोलले तर त्यांनी काय जेवणं नाही केले, फक्त बाबांनी जेवण केलं. आणि नंतर कलिंगड थोडंसं फ्रीजमध्ये ठेवलं. म्हणलं चला हे पण आता एवढे माणसं आहे तर दुसरं काय करण्यापेक्षा हेच खातील मग कलिंगड.
कलिंगड कापलं, त्याच्यानंतर पाहिलं तर त्याच्या बिया आहे ना कवळ्याच होत्या, कारण कलिंगडच पकलेलं नव्हतं.
आणि आता इथं मस्त कलिंगड त्याच कापतात. म्हणलं कापा, त्या बोलले नको म्हणून राहू द्या तुम्ही खा, पण म्हणलं नाही चला सगळेच खाऊया.
तर थोडंसं कवळंच कलिंगड निघालं आणि त्याच्या बियासुद्धा कवळ्या निघाल्या, पण खायला होतं जरा बरं होतं, एवढं काही असं कमी गोड नव्हतं, मिडियम होतं थोडंसं.
तर मग म्हणलं घ्या कापून एका डिशमध्ये सगळ्यांना थोडं थोडं द्या. तर असं काम चालू होतं कापायचं.
तर मस्त आता इथं साली वगैरे काढून घेतल्या आणि छोट्या छोट्या फोडी कट करून घेतल्या.
मग बऱ्याच वेळ एक बोलत होते, गप्पा मारित होते, कारण वैष्णवीचं पण काम चालू होतं, पण तिच्यासोबत तिच्यापाशी सगळे बसले होते इकडून तिकडून.
बाबा बसलेले आहेत तिथं, योगिता पण बसलेले, वैष्णवीचं काम चालू आहे. परत पायलचे पप्पा आणि विशालचे पप्पा पण बसलेत गप्पा मारीत.
इकडं मी पण बसलेली आहे भिंतीच्या कडेला खाली आणि यांचं चाललंय कलिंगड कापायचं माझ्या मैत्रिणीचं, कारण त्या कसं आमच्या घरामध्ये आलं ना त्यांना असं वाटत नाही की दुसऱ्याचं काय, म्हणजे असं असं वाटतच नाही आम्हाला एकमेकीच्या घरी गेल्याच्या नंतर कुठलंही म्हणजे काहीच वाटत नाही, डायरेक्ट आमचं डायरेक्टच असतं.
तर असं आमचं सगळे चाललेलं होतं. तर यांचं चाललं होतं कलिंगड कापायचं, सगळ्यांना द्यायचं. तर म्हणलं आधी कापून घ्या, त्याच्यानंतर मीठ वगैरे लावून एका डिशमध्ये त्यांना काढून घ्या. तर छानपैकी आता इथं कलिंगड खायचं सगळ्यांचंच काम चालू होणार आहे. थोडंसं मीठ टाकून घेऊया आणि मस्त असं सगळ्यांना कलिंगड देऊन पेशंटलासुद्धा दिलं थोडंसं प्लेटमध्ये आणि मग बाकीचं आम्हाला पण घेतलं, सगळ्यांनी खाल्लं त्यांनी.
त्याच्यामुळं मग त्या जरी घरी आल्या तर मला काम करू लागतात किंवा मी नाही करत त्यांच्या घरी, त्या मला नाही कधी काय करून देत. पण त्या माझ्या घरी आल्याच्या नंतर आमच्या घरामध्ये कुठलाही कार्यक्रम असो काही असो पटकन लगेच काम करू लागणार, कुठलंही काहीही एकदम असं लहान बहिणीसारखं.
बाबांनी जेवण वगैरे केले, बाकीच्यांनी काही जेवण केले नाही. तर तर तेच एकटे फक्त जेवले विशालचे पप्पा आणि ते, आणि बाकीचे काय असंच कलिंगड वगैरे खाल्लं आणि नंतर मग ते पण गेले.
तर सगळ्या कलिंगडच्या फोडी कट करून घेतल्या, त्याच्यावर मीठ टाकलं.
तर असं छान वाटत होतं पाहुणे वगैरे आले तर. आणि ते गावावरून आले होते खूप लांबून, त्यांच्या मुलीचे पेपर होता त्याच्यामुळं मग.
त्याच्यानंतर म्हणलं चला आता ते योगिता आली होती तर तिची ओटी भरून घेऊया. तर मस्त मग ब्लाऊज पीस साडी काढलं आणि हळदी कुंकू लावून आता योगिताची मी ओटी भरून घेते.
तर आता इथं जायची वेळ झालेली आहे त्यांची. तर म्हणलं चला आता सुवासीन घरी आली तर थोडंसं हळदी कुंकू वगैरे लावून घेऊया. आणि साडी पण म्हणलं देऊ थोडीशी, तर ती काय ऐकतच नव्हती, बोलली मला नको साडी.
तर जास्त वेळ नाही थांबले ते, तास दोन तासच बसले गप्पा मारण्यात, काय समजलं नाही 2 तास कुठं गेले.
पण म्हणलं तसं नसतंय, द्यायला लागत असतं. तर ते पाया पण पडली माझ्या.
तर पाया पडते आता माझ्या ती आणि मी पण मग तिची ओटी वगैरे भरली.
आणि त्याच्यानंतर मग आता तिची ओटी वगैरे भरून घेतली.
तर बोलत होती साडी तुम्हालाच राहू द्या, मी काय साडी घालत नाही.
नको नकोच चाललं होतं तिचं, पण म्हणलं चल तसं नसतं. तर आता इथं तेच काम चालू आहे आमचं, हळदी कुंकू वगैरे लावायचं आणि त्याच्यानंतर तिची ओटी वगैरे भरून देते.
म्हणलं तुझी तुला घेऊन जा, तुझा मान आहे त्याच्यामुळं तू तुझी घेऊन घरी ठेव, तर न्यायलाच पाहिजे तर असं माझं म्हणणं होतं.
आणि मग परत आता त्यांचं चाललं होतं मला जायचं जायचं, तर म्हणलं बसा थोडा वेळ, आता आला तेवढ्या लांबून तर येणं होत नाही एकतर.
मग ती घेऊन गेली. नंतर मग यांना पण हळदी कुंकू लावलं मैत्रिणीला. आणि ह्या दोघी सख्या बहिणी बहिणी आता, तर ही छोटी बहीण आहे डायरेक्ट त्यांची.
आणि मग दिली तिला साडी वगैरे. तर म्हणलं नेत नाही तर तशीच घरात राहू दे, पण तसं जायचं नसतं घरी आल्याच्या नंतर.
तर असं मस्त छान वाटतं असं कोणी आलं तर. आणि आमचं हे म्हणजे असे एवढे नात्यापेक्षाही खूप जवळचे आहेत, त्याच्यामुळं आम्हाला काही वाटतच नाही.
आता तिचं कधी येणं होणार नाही, कारण ती एवढ्या लांब राहते गावाला पारनेरला. त्याच्यामुळं ती काय तिची परीक्षा होती म्हणून आली होती.
ते आले म्हणजे आमच्या घरात सगळ्यांनाच चांगलं वाटतं आणि आम्ही पण त्यांच्या घरी जातो, आमचे पोरं पण जातात.
तर ही मैत्रिणीची बहीण आहे, छोटी बहीण आहे एकदम. तर ते त्यांचे सगळे नातेवाईक आमच्या ओळखीचे आहेत आणि घरातले माणसंसुद्धा खूप असे चांगले जवळचे आहेत.
तर मस्त असं इथं आमचं बऱ्याचशा वेळ गप्पा झाल्या, गावचे बाबांच्या गप्पा आम्ही सगळ्या ऐकल्या.
त्याच्यामुळं मग त्यांचं आणि आमचं एकदम रिलेशन चांगलं आहे.
पण बाबांचं काय असतं, इकडं आलं की थोडं जरासे इमोशनल होतात जायच्या टायमिंगला.
तर त्यांच्या घरी आम्ही गेलो तरी ते पाहुणचार करतात किंवा आमच्या घरी आलं तरी आमचा पाहुणचार त्यांना असतो.
त्यांचं कसं असतं, खूप म्हणजे पोरींवर जीव आहे, त्याच्यामुळं ते पोरींसाठी खूप हे करतात.
तर अशा पद्धतीने आमचं इथं चाललं होतं साडीचं. तर सांगत होती देऊ नको देऊ नको, तरी पण मी म्हणलं घेऊन जा म्हणून.
त्याच्यानंतर मग ते सगळे साडी वगैरे काढून म्हणलं थैलीमध्ये भरून तशीच हातामध्ये घेऊन जा. तर त्यांना पण जायचं होतं ना, तर मग आता निघायचीच तयारी आहे म्हणले आम्ही जातो थोडंसं मॉलला वगैरे जाणार आहेत.
त्याच्यानंतर मग आता साडी वगैरे ठेवून दिलं, ते ब्लाऊज पीस वगैरे पिशवीमध्ये ठेवलं बळच.
आता योगिता आलेली आहे ना, त्याच्यामुळे मग तिला थोडंसं फिरायला, कारण मुंबईला कधी येणं होत नाही ना, त्याच्यामुळं मग आल्याच्या नंतर थोडंसं फिरणं, काहीतरी खरेदी करणं.
आणि आता यांची आता इकडं निघायची तयारी चाललेली आहे. तर आता निघाली ते 2 वाजून गेले होते. वैभवची पण आंघोळ वगैरे झाली होती, त्याला पण गाडीवर जायचं होतं, तो पण बसला होता बोलत थोडा वेळ, कारण त्याची आणि त्यांची ओळखच नव्हती.
वैभवची पण आंघोळ वगैरे झाली होती, तो पण काकाशी गप्पा मारत होता आणि इकडं बसला होता. आता इथं पायल पण बसलेले आहे आणि बाबाचं आता सुरू होणार आहे.
पण ते आता बोलल्याच्या नंतर मग म्हणलं मी पहिल्यांदाच पाहिलं यांना.
तर पहा तुम्ही, त्यांचं जर खूप असं इमोशनल असतं त्यांचं जाताच्या टायमिंगला.
आणि आता इथं सगळेच निघालेले आहेत. तर बाबा पण चालले. तर बाबाचं नेहमीचंच असतं डोक्यावर हात फिरवायचं.
तरी माझी मैत्रीण पण हाय करते, तिला मी बोलत होते आता तू परत कधी येणार आहेस, तर ते बोलली येईल परतची भरती आहे.
आणि त्याच्यानंतर मग आता हे चालू झालेले आहेत जायला.
तर मस्त असं चाललं होतं.
आता यांना जायचं आहे नेरूळला.
आणि वैभव पण कामाला चालला होता, त्याचा पण टायमिंग झाला होता, त्याला पण डबा वगैरे मी भरून दिला.
वैभव आणि ओमचे पप्पा ते दोघं बोलत होते आणि आमचं पण चाललं होतं परत कधी येणार आता.
आणि मग त्यांच्यासोबत चालला खाली. तर बोलला चला मी तुम्हाला सोडतो तिथपर्यंत. आणि थोडंसं बसले तर बरं वाटलं, छान वाटलं. मग काका आणि वैभव माझ्या मैत्रिणीचे मिस्टर आहेत, ते चाललेले आहेत. तर बाबांचं बघितलं लगेच डोळ्यात पाणी येतं त्यांच्या. पोरींना बघितलं ना तर असं डोळ्यात पाणी येतं त्यांच्या, लगेच रडायला लागले ते. आणि मग त्याच्यानंतर आम्ही आता त्यांना वाटं लावतो. चला मग व्हिडिओ कसा वाटला तो सांगा. आणि एवढ्या लांबून आले ना तर खूप छान वाटलं. त्याच्यानंतर आम्ही थोडंसं बाहेर गेलो होतो थोडंसं. आणि नंतर मग चला मग चॅनलला सबस्क्राईब करून घ्या केलं नसेल तर. विशालचे पप्पा दीदी आम्ही चाललेलो आहोत. म्हणलं चला घरात बसून पण खूप बोर होतं. ते गेल्याच्यानंतर आम्हाला पण मग करमना घरामध्ये, तर आम्ही पण थोडंसं 5-6 वाजता बाहेर गेलो वैष्णवीचं काम संपल्यावर. त्याच्यानंतर इथं बाहेर आलो तर आमची गाडी बाहेरच लावलेली असती. तर आज सकाळी गाडी पाशिंगला गेली होती तेव्हा ते दाखवत होते की असं असं पाशिंग केलं म्हणून. त्याच्यानंतर आम्ही तिथून मग तिकडे पुढे सगुणकडे गेलो थोडा वेळ, तिकडून थोडंसं राऊंड मारून आलो. चालणं पण झालं आणि थोडंसं फिरणं पण झालं. तर असा होता 2 दिवसाचा व्हिडिओ. चला मग चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या, लाईकसुद्धा करत जा.